Hello friends, welcome to our channel and our new video. तर बघा, आज आपण बघणार आहोत कमीत कमी साबण वापरून भांडी कशी घासायची आणि साबणाची बचत कशी करायची हे आता आपण बघूया. तर चला तर मग आता आपण सुरुवात करूया. फ्रेंड्स, मी इथे घेतला आहे हा साबण. तर हा साबण कुठलाही साबण तुम्ही घेऊ शकता, असं नाही की हाच साबण घेतला पाहिजे. तर तुमच्याकडे जे अवेलेबल असेल तो घेऊ शकता, जे तुम्हाला आवडता तो यूज करू शकता, असं काही नाही. हा मी पतंजलीचा घेतला आहे. आणि हे का घेते तर मी माझ्या हाताला वगैरे विम बारने खूप जखम वगैरे व्हायची आणि झोमायचं, त्यामुळे मी तो बंद केला आणि हा आणते पतंजलीचा. तर ह्याच्यामुळे ना मला काही होत नाही. आता बघा माझ्या हातात किती स्वच्छ झालेले आहेत बघा, माझ्या हाताला काहीच होत नाही आणि हा साबण खूप चांगला आहे. तर मी हे साबण यूज करते, तर तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही यूज करू शकता, असं काही नाही. तर बघा आता ह्या साबणाला आपण कसं यूज केलं जातं हे मी तुम्हाला दाखवते. तर चला आता चला तर मग आता हे साबण आपण खोलूया आणि हे कसं यूज करायचं ते बघूया. तर बघा आता मी हे साबण काढलेलं आहे आणि ह्याला मी अर्ध करत आहे. अर्ध केल्यामुळे कसं आपल्याला खिसता येईल, नाही तर नाही केलं तरी असं चालतं, असं काही नाहीये. तर बघा आता मी हे साबण खिसणार आहे. तर बघा इथे खिसत आहे. ह्या खिसणीमुळे कसं बारीक येतं आणि सा कसं साबण म्हटलं की साबणामध्ये आपण पाणी घातलं की तो विरघळत असतो आणि लवकर संपतो. तर अशा प्रकारे जर खिसून वगैरे याचा यूज केला तर खूप छान पद्धतीने भांडे पण घा स्वच्छ होतात आणि साबणाची बचत पण होते. तर तुम्ही पण असंच करून बघा, एक वेळा ट्राय करा, तुम्हाला पण खूप छान पद्धतीने याचा फायदा होईल. इथे बघा मी खिसून झालेला आहे, तर अर्धा झालेला आहे. तर तुम्हाला हवं असेल तर जास्तही खिसू शकता, पण मला माझ्यासाठी एवढा खूप आहे. तर तुम्हाला जेवढा हवा असेल तेवढा तुम्ही खिसून घेऊ शकता. तर बघा मी इतका घेत आहे, बघा एवढं खिस झालेलं आहे. तर बघा एवढा साबण आहे, अर्धा तसा अर्ध्याच्या वरच आहे. तर बघा आता हे खीस आपण काय करणार आहोत ते बघूया. आता हा साबण मी ठेवून देत आहे, तर ह्याला कसं आता खूप दिवस जाईल मला ते खिसत, त्याच्यामुळं हा साबण तसाच राहील. आणि माझं एका महिन्यामध्ये पाच लागायचे, तर मला आता लागतायत तीनच साबणं लागतायत. तर बघा आमची एवढी मोठी खूप मोठी फॅमिली असली तरी पण मला एवढे तीनच साबणं भरपूर होत आहेत. तर मी असाच यूज करत असते आणि तुम्हालाही आवडला असेल तर तुम्ही असंच यूज करा. तर बघा आता आपण पुढ पुढचं बघूया. बघा मी अशी एक बॉटल घेतली आहे, ही जुनी बॉटल आहे, कारण माझे मुलं कसे शाळेला गेले की एक ना एक बाटली म्हणजे कसं महिन्यामध्ये तर एक तर बाटली चेंजच होत असते, त्यामुळे ह्याचं बाटल सुद्धा बघा दिसत आहे तुम्हाला चेंज आहे, कारण फोडतच असतात, मग मला बाटली घेऊनच यावं लागतं, त्यामुळे ही बॉटल अशीच पडलेली आहे. ढक्कन चेंज झाल्यामुळे मुलं बघा घेतच यूजच करत नाहीत, मग ही अशीच पडलेली आहे. तर म्हटलं चला आपण ह्याचं काहीतरी यूज करूया. तर आता मी करत आहे ह्याचं यूज. तर बघा आता मी काय करणार आहे, तर मी ही बॉटल घेतली आहे, आपण हे सर्व खीस असं टाकून घेऊया या बाटलीमध्ये. तर माझ्याकडे अशीच पडलेली बाटली आहे म्हणून मी ह्याच्यावरच ह्याच्यामध्येच भरते. तर तुम्ही कुठल्याही बाटलीत भरू शकता, असं नाही की हीच बाटल हवी आहे. जसं आपल्या घरी तर अशा पडलेल्या बाटल्या खूप असतात, मग मी असंच यूज करावं म्हटलं अशा बाटलीचं. तर बघा मी यूज. चला तर मग आता एक ग्लास मी पाणी घेतला आहे इथे. तर आपण हे ग्लासातलं एवढं पाणी आपण ह्या बाटलीमध्ये ओतूया आणि ते खीस बघा आतमध्ये आहे आणि मी वरून पाणी ओतत आहे. तर एवढं ओतलं आहे मी, थोडंसं आणखीन ओतते.
कारण मला जास्तच पाणी हवं असतं, कारण आमची फॅमिली खूप मोठी आहे, मग माझं लिक्विड संपून जातं. तर आपण अशा पद्धतीने लिक्विड तयार करूया. चला तर आता हे जर किस आहे तर किस करण्यासाठी थोडं आपण असं ढवळूया, म्हणजे असं पूर्ण एकजीव होतं साबणाचं किस आणि पाणी, आणि खूप छान पद्धतीने असं फेस पण होतो आणि खूप छान पद्धतीने भांडे पण निघतात. आणि जसं तेलकट असतात ते लवकरच निघतात, का कारण साबण असं आपण घासणीला लावतो तेव्हा खूपच साबण संपतं लवकर, आणि असं फेस घेतलं की कसं कमी लागतं साबण भांडे घासण्यासाठी. तर बघा असं झालेलं आहे आपलं आता हलवून. तर बघा आता बंद. तर आता मी हे बाटलीतलं जे लिक्विड तयार केलं आहे, तर हे साबणापासून लिक्विड तयार केलं गेलं ते, तर आपण असं माझ्याकडे असं बाऊल आहे, मी बा बाऊलमध्ये यूज करते. हवं असेल तर तुम्ही असं प्लेट वगैरे असेल तर प्लेट खंगाळून घ्यायची आणि त्यामध्ये टाकून पण तुम्ही भांडे घासू शकता. तर मी ह्या बघा हे बाऊल आहे माझ्याकडे, तर या बाऊलमध्ये टाकून घेते असं लिक्विड. तर आता मी भांडे घासणार आहे, तर चला बघूया आपण. आणि असं बघा आता मी इथं ठेवून देत आहे, तर इथं कोणी घेत नाही, म्हणजे कसं मल्हारला वगैरे हात लागत नाही, तर कृष्ण वगैरे येऊ शकत नाही, म्हणून मी इथंच ठेवते. आणि बघा चला तर मग आता बघा आपण करूया. बघा किती छान पद्धतीने बघा किती फेस होत आहे. बघा थोडंसंच लिक्विड टाकलंय, तो पूर्ण बॉटल भरली आहे अर्ध्याच साबणाने. आणि बघा इथे आता किती छान पद्धतीने फेस झालाय. तर बघा असे भांडे घासून घेऊया आपण. आणि तेलकट वगैरे असेल तर ते खूप छान पद्धतीने निघले जातात. तर बघा हे किती तेलकट आहे, थोडंसं मी खंगाळून घेते असं. आणि बघा हे किती, हे प्लास्टिकचं म्हणलं की प्लास्टिकचं लवकर निघत नाही, त्याला खूप ऑइल असतं, त्यामुळं मुलांचे डबे तर शाळेतले निघतच नाहीत, त्याला खूपच ऑइल असतं. त्यामुळे मग मी असंच करते, साबण जास्तच लागतं, साबण लवकर संपतं, डबे वगैरे घासायचं. आणि साबण बसतं, साबण बसलं की घरात ओरडत असतात मला की साबण आहे, त्याच्यामुळं लूज मोशन होऊ शकतं. तर इथे बघा किती प्लेट किती ऑइली आहे, बघा किती घाण आहे. तर बघा आता किती स्वच्छ निघत आहे ह्याच्यामुळं. तर बघा मी थोडंच लावत आहे. तर मग बघा आता आपण अशाच पद्धतीने सर्व भांडे घासून घेणार आहोत. आणि बघा किती छान पद्धतीने भांडे निघत आहेत. बघा फेसानेच फेसानेच किती छान निघत आहेत. कसं लिक्विड म्हणलं की बाहेर कसे महागाडे महागाडे लिक्विड वापरले जातात, दोनशे दोनशे रुपयाचे, असं खूपच महाग असतं. पण मी कधी यूज केलं नाही लिक्विड, कारण मी साबण यूज करायची पण खूप लवकर संपायचं. त्यामुळं मी हा काहीतरी म्हणलं आयडिया करावं, चला आज संपलं पण होतं लिक्विड, त्यामुळे म्हणलं चला काहीतरी व्हिडिओ पण करावं. आणि चला म्हणलं आपला व्हिडिओ पण होऊन जाईल आणि आपले भांडे पण स्वच्छ होतील आणि आपलं साबण पण बचत होईल. तर मी नेहमी असंच करत असते. आत म्हणजे जेव्हापासून मला समजलं की असं काहीतरी करावं तेव्हापासूनच करते. आता अगोदर मी साबणच वापरायची. तर बघा आता सगळे भांडे झालेले आहेत. तर बघा मी अर्धेच भांडे घासून झालेले आहेत माझे, कारण आपल्या व्हिडिओला उशीर होऊ नये म्हणून मी अर्धेच भांडे घासले आणि आता हेच भांडे तुम्हाला स्वच्छ असं धुवून दाखवत आहे. तर बघ चला आपण भांडे स्वच्छ करून घेऊया. तर मग आता आपण स्वच्छ भांडे धुवून घेऊया. तर बघा आता मी धुवत आहे.
छान पद्धतीने असे निघत आहेत बघा, फक्त पाणी मारलं की बघा निघलं, किती छान पद्धतीने दिसत आहे बघा. बघा किती छान पद्धतीने आपलं स्वच्छ झालेलं आहे मग हे भांडं. आणि बघा कुठं साबण दिसत आहे का, फेस पण दिसत नाही. नाहीतर साबण असेल तर अशा अशा ठिकाणी जे जे असतं ना असं कोप-, कोण्या कोपऱ्या कोपऱ्यामध्ये इथे साबण बसलं जातं घासणीमुळं, तर असं कुठंच न बसता बघा आपला फेस कुठं दिसत पण नाही. तर किती छान पद्धतीने निघलंय आपलं हे भांडं. आणि बघा अशाच पद्धतीने आपण सर्व भांडे असे, अ, धुवून घेणार आहोत. आणि बघा किती स्वच्छ निघत आहेत भांडी, जसं की हात पण लावावं लागत नाही. हे बघा पाणी मारलं की स्वच्छ निघत आहे. आणि तुम्ही पण असंच करा, असंच ट्राय करा, म्हणजे तुम्हालाही, अ, म-, साबणाचं बचत होईल आणि छान पद्धतीने भांडे पण निघतील. आणि बघा आता ही प्लेट जी धुतली आहे मी, बघा किती स्वच्छ निघाली आहे. ही किती ऑइली होती, हे तर पूर्ण ऑइल होते इथे. तर बघा मी, अ, साबण तर यूज केला आहे, फक्त त्या लिक्विडचाच यूज केला आहे. तर बघा किती स्वच्छ निघली आहे आपली प्लेट, नाहीतर हे किती ऑइली दिसत असते. हे प्लास्टिक म्हणलं की खूपच ऑइली असतं, तर त्यामुळे बघा प्ला-, प्लास्टिकसुद्धा किती छान निघलं आहे. चला तर मग बघा आता मी पूर्ण भांडे घासून घेतली आहे. तर बघा स-, सर्व भांडे झालेले आहेत. तर अशाच पद्धतीने पूर्ण भांडे स्वच्छ झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता बघा किती भांडे घासले आहे मी. तर आमच्याकडे आता हे खूप, तर बघा किती छान पद्धतीने सर्व भांडे स्वच्छ झालेले आहेत. तर बघा पूर्ण भांडे माझे घासून झालेले आहेत, अं, कारण मी अर्धेच भांडे घासून दाखवले असते आणि मी, अं, अर्धे व्हिडिओला लेट होईल म्हणूनच मी घासले नाही. आणि बघा पूर्ण भांडे घासून झालेले आहेत. तर बघा बघू शकता किती स्वच्छ भांडे निघले आहेत माझे. तर बघा फ्रेंड्स, माझा आजचा व्हिडिओ एवढाच होता. तर बघा आजचा व्हिडिओ खास करून साबण कसं बचत करायचं आणि कमी साबणात कसे भांडे घासायचे हे माझा आजचा व्हिडिओ होता. तर खास करून हे गृहिणीसाठी आहे. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आजचा आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि फ्रेंड्स, माझ्याची ही ट्रेक भांडे घासण्याची कशी वाटली तुम्हाला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि भेटूया तसंच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.